शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची वाढ व्यवस्थित न होण्याची अनेक कारणं आहेत. त्याचबरोबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याची कारणं पाहणार आहोत आणि त्याचबरोबर त्याच्यावरती काय उपाय करायचे आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाची वाढ व्यवस्थित न होण्यासाठी पहिलं कारण आहे ते आहे तापमान. कपाशीच्या वाढीसाठी योग्य तापमान 21 ते 37 डिग्री सेल्सिअस आहे. जास्त किंवा कमी तापमान पिकाच्या वाढीवर परिणाम करतं. त्याचबरोबर दुसरं कारण आहे पाऊस. अतिवृष्टी किंवा दुष्काळामुळे पिकाला आवश्यक असलेलं पाणी मिळत नाही, ज्यामुळे वाढ खुंटते. तिसरं कारण आहे सूर्यप्रकाश. पुरेसा सूर्यप्रकाश उपलब्ध न झाल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया मंदावते आणि वाढ कमी होते. शेतकरी मित्रांनो, पुढचं कारण आहे जमिनीतील समस्या. सुपीकता आहे. जमिनीमध्ये आवश्यक पोषक तत्वांची म्हणजेच नत्र, स्फुरद, पालाश कमतरता असल्यास वाढ व्यवस्थित होत नाही. पाण्याचा निचरा. पाणथळ जमिनीत मुळांना हवा मिळत नाही आणि अन्नद्रव्ये शोषली जात नाहीत, ज्यामुळं वाढ खुंटते. पुढचं कारण आहे जास्त आम्लयुक्त किंवा खारवट जमिनीत सुद्धा कापूस चांगला वाढू शकत नाही. पुढचं कारण आहे कीड आणि रोग. कापूस पिकावर अनेक कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव होत असतो, ज्यामुळं वाढ खुंटते आणि उत्पादनामध्ये घट येते. यामध्ये लाल्या रोग आहे, तुडतुडे, बोंडाळी यासारख्या समस्या आहेत. त्याचबरोबर पुढचं कारण आहे खतं आणि पाणी व्यवस्थापन. आवश्यकतेपेक्षा जास्त किंवा कमी खतं दिल्यास पिकाला नुकसान होतं. पाणी व्यवस्थापनात अनियमितता असल्यास, जास्त किंवा कमी पाणी मिळाल्यास वाढ व्यवस्थित होत नाही. त्याचबरोबर कपाशी लागवडीमधील समस्या. योग्य वाणाची निवड न करणं, लागवडीचं योग्य अंतर न ठेवल्यास झाडांची वाढ व्यवस्थित होत नाही. खोडकिडीमुळे देखील कापसाच्या वाढीवर परिणाम होतो. त्याचबरोबर पुढचं कारण आहे तण नियंत्रण. पिकाच्या सुरुवातीच्या काळात तण वाढल्यास ते पिकाचे अन्नद्रव्य शोषून घेतात, ज्यामुळे कापसाची वाढ व्यवस्थित होत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जमिनीतील ओलावा कमी झाल्यास किंवा जमिनीतून अन्नद्रव्य शोषून न घेतल्यास प्रकाश संश्लेषण क्रिया कमी होते आणि पानातील अन्नद्रव्यांचं विघटन होऊन कपाशी पिकाची पानं लालसर होऊन गळून जातात. शेतकरी मित्रांनो, यापैकी काही किंवा अनेक कारणांमुळे कापूस पिकाची वाढ व्यवस्थित होत नाही. त्यामुळं या सर्व गोष्टींवर लक्ष देऊन आपल्याला भरघोस उत्पन्न घेण्यासाठी उपाययोजना करणं आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशी पिकाची वाढ होत नसेल तर आपल्याला काही उपाय करावे लागतात. त्यामध्ये NPK विद्राव्य खत 19-19-19 असेल किंवा 20-20-20 किंवा 24-24-24 किंवा 21-21-21 यापैकी कोणतंही एक NPK विद्राव्य खत घ्यायचं आहे. हे 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. यामध्ये अधिक आपल्याला एखादं सीवीड एक्स्ट्रॅक्ट म्हणजेच समुद्री शेवाळापासून जे टॉनिक तयार झालेलं आहे हे वापरणं गरजेचं आहे. यामध्ये आपण इफको सागरिका 40 ते 50 मिली 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. जर हे नाही मिळालं तर PI कंपनीचं बायोविटा एक्स हे टॉनिक आपण 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता.
शेतकरी मित्रांनो, सीवीड एक्स्ट्रॅक्ट या ठिकाणी आपण कपाशी पिकावरती वापरण्यामागं एक महत्त्वाचं कारण म्हणजेच याचा वापर केल्यानंतर पिकं ही जमिनीतील अन्नद्रव्य व पाणी खेचून घेऊ शकतात, त्यासाठी हे मदत करतं. त्यामुळं आपल्याला खूप चांगले रिझल्ट पाहायला मिळतात. यामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा गरज आहे. त्यामुळं RCF कंपनीचं मायक्रोला हे 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी साफ 22 टीन किंवा M45 यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, फवारणी करत असताना जमिनीत ओलावा असणं गरजेचं आहे. त्याचवेळी आपल्याला खूप चांगला रिझल्ट फवारणीचा मिळू शकतो. कपाशी पिकाची वाढ आपल्याला झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून बघा, आपल्याला 100% रिझल्ट चांगला मिळेल. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी शास्त्रीय माहिती देत असतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.